श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं कथा आनंदमध्ये. तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील चौथी कथा पाहणार आहोत. तर कथेचं नाव आहे श्रीपाद श्री वल्लभ अवतरले. अष्टमीचा चंद्र आकाशात विलसत होता. योगीराज हिमालयातल्या एका गुहेत ध्यानस्थ बसले होते. धगधगत्या धुनीमधून केशरी अग्निज्वाळा ऊब आणि प्रकाश देत होत्या. साधारण 170 ते 172 वर्षाचा कालखंड सरला होता. योगीराजांनी आपले अर्धोन्मीलित नेत्र उघडले आणि अल्लख पुकारला. बाहेर तीव्र हिमवृष्टी होत होती. विजांचा विलक्षण कडकडाट होऊ लागला. मेघांच्या प्रचंड गडगडाटानं सृष्टीचा थरकाप होऊ लागला. गुहेत एकाएकी कवडी उदाचा धूर भरला आणि त्या धुरातून योगी वेशातील श्री दत्त महाराज प्रकट झाले. योगीराजांच्या चेहऱ्यावर स्मित उमटलं. दोन्हीही विभूतींनी एकमेकांस विनम्र प्रणिपात केला. तेजाचं तेजाशी होणारं ते मिलन होतं. दोन्ही महासिद्धांची चर्चा सुरू झाली. साधारण इसवी सन 1319चा काळ असावा. योगीराजांनी श्री दत्त महाराजांकडे क्षेमकुशल विचारून प्राप्त परिस्थितीत जम्बूद्वीपामध्ये म्हणजे भारत देशात काय चाललं आहे असं विचारलं. दत्त महाराज म्हणाले, 11व्या शतकात जम्बूद्वीपातील समाजानं राजकीय आणि धार्मिक गुलामगिरी अनुभवली आहे. समाज मानसावर इस्लाम धर्माचा पगडा होता. नाथ परंपरा समतेचा संदेश देत हिंदुत्व परंपरा जपण्याचा आटोकाट प्रयत्न करीत होती. 11व्या शतकातल्या आपल्या दत्त परंपरेतल्या सद्गुरूंनी समाजात अन्याय, अत्याचार आणि शोषणाच्या विरोधात जागृती निर्माण केली होती. त्यासाठी त्रिशूळ, चक्र, शंख ही शौर्याची प्रतीकं धारण केली होती. गाय आणि कुत्रे यासारखे पाळीव प्राणी त्यांच्या सहवासात होते. महाराष्ट्रात नाथ परंपरा, दत्त परंपरा आणि सुफी परंपरा यांनी 4 शतकांपेक्षा जास्त काळ एकत्रित आणि सामुदायिक लढा उभारून समाज मानसात भक्तिमार्ग वृद्धिंगत केला होता. आता आपण ज्ञानेश्वरांकडून पुढील वृत्तांत ऐकू. श्री दत्त महाराजांनी क्षणभर डोळे मिटले. इकडे आळंदीत संजीवन समाधीत बसलेल्या श्री ज्ञानेश्वरांनी डोळे उघडले. त्यांना परमात्म्याच्या चेतनेतून आलेल्या स्पंदनांचा स्पर्श आणि अर्थ जाणवला. त्या क्षणी श्री ज्ञानेश्वर, श्री निवृत्तीनाथ, श्री सोपानदेव आणि त्यांच्या भगिनी आदिशक्ती मुक्ताबाई हे योगीराज आणि श्री दत्त महाराज असलेल्या गुहेत प्रकट झाले. श्री दत्त महाराजांनी श्री ज्ञानेश्वरांना परिस्थितीचं उद्बोधन करायला सांगितलं. काय मनोहरी दृश्य!
स्वतः परमात्मा त्रिगुणातीत श्री दत्त महाराज, शिव, विष्णू, ब्रह्मा आणि योगमायेचं स्वरूप श्री ज्ञानदेव, निवृत्तीनाथ, सोपान आणि मुक्ताई हे त्या गुहेत सद्य परिस्थितीबद्दल चर्चा करत होते. जगत कल्याणाची रूपरेषा ठरवत होते. श्री ज्ञानेश्वरांनी जंबूद्वीपाच्या पश्चिम भागात म्हणजे आपल्या महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ रोवून भक्ती संप्रदायाची उत्तम वाढ होत असल्याचं सांगितलं. शुद्ध ज्ञान सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्राकृतात भगवद्गीता म्हणजेच भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरीचा प्रचार आणि प्रसार होत असल्याची माहिती दिली. त्यांनी स्वतः भावार्थ दीपिकेच्या माध्यमातून सर्वसामान्यांना गीतेतला कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग सोप्या भाषेत समजावून दिल्यानं समाजात भक्तिभाव आणि त्यायोगे सलोखा वाढून समाजजीवन समाधानी बनत असल्याचं विशेषत्वानं नमूद केलं. आत्मज्ञानाकडे जाणारा ज्ञानमार्ग, कर्ममार्ग आणि भक्तिमार्ग या सर्व वाटांची सर्वसामान्यांना ओळख करून देत भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी ही अज्ञानरूपी तिमिरात चाचपडणाऱ्या जीवांना ज्ञानप्रकाश किरणशलाका ठरली असून त्यायोगे ज्ञानेश्वरांनी त्यांना नेमून दिलेलं काम योग्य पद्धतीनं घडवून आणलं असल्याची, वारकरी संप्रदायातले अग्रणी ते काम समर्थपणे पुढं नेत असल्याची माहिती दिली. सर्व वृत्तांत ऐकून योगीराजांनी आनंदानं मान डोलावली. आता ती वेळ आली होती योगीराजांनी सिद्धांच्या महासभेत सांगितलेल्या त्यांच्या श्रीपाद श्रीवल्लभ अवताराची. कलियुगात विपरीत ज्ञान वाढू लागल्यानं आत्मज्ञान प्राप्तीच्या मार्गावर लोक दिशाहीन झाले होते. पाप आणि दुराचरण यामुळं भूमीला भार झाला होता. या भक्तांना गुरु शिष्य परंपरा मार्गानं उपासनेविषयी मार्गदर्शक होऊन भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी योगीराजांनी श्रीपाद श्रीवल्लभ अवतार घेण्याचं ठरवलं. श्री दत्त महाराजांनी आंध्र प्रदेशातील पिठापूर इथल्या परम पुण्यवान आणि सत्वगुणी सुमती महाराणी आणि अप्पलराज शर्मा यांची आई आणि वडील म्हणून निवड केली. हे दोघंही श्री विष्णूची अतिशय मनोभावे आराधना आणि उपासना करत असत. श्री दत्त महाराजांनी जन्म घेण्यासंदर्भात सुयोग्य व्यक्तीची निवड केलेली पाहून योगीराजांनी प्रसन्नतेनं मान डोलावून संमती दर्शवली. योगीराज आणि श्री दत्त महाराज आता जोडीनं गुहेबाहेर येऊन हिमपर्वत उतरू लागले. इकडे पिठापुरात राजशर्माची पत्नी सुमती राणी तिसऱ्या खेपेस गर्भवती होत्या. आधीची दोन बालकं, एक जन्मांध तर दुसरे लंगडे असल्यामुळे ते पती पत्नी दुःखी होते. एके दिवशी रात्री सुमती महाराणीस स्वप्नात ऐरावताचं दर्शन झालं. नंतर काही दिवस शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूळ इत्यादी आणि विविध देवता ऋषी, सिद्ध आणि योगी अशी अनेक दर्शनं स्वप्नात होऊ लागली. नंतर तर जागृतावस्थेत देखील तिला दिव्य दर्शन होऊ लागली. सुमती महाराणीनं या गोष्टी आपले पतिराज शर्मांना सांगितल्या. राज शर्मा कालाग्नी दत्ताची उपासना करायचे. या कालाग्नी दत्तानं एका तेजपुंज तरुण योग्याचं रूप राज शर्मास दाखवलं आणि सांगितलं की हे तू पाहिलेलं रूप म्हणजे येणाऱ्या शताब्दीतला माझा एकुलता एक अंशावतार आहे. मी तुझ्या मागच्या जन्मात दत्त स्वरूपात तुला दर्शन देऊन तुझी काय इच्छा आहे असं विचारल्यावर तू पितृश्राद्धाच्या दिवशी जेवायला यावं अशी विनंती केली होतीस. मी ते जेवून तुझ्या पितृदेवतांना शाश्वत ब्रह्मलोक दिला. राज शर्मा आपल्या पत्नी सुमती राणीस म्हणाले की या जन्मात कोणत्याही रूपात श्री दत्त महाराज भोजन द्या असे विचारतील तर तो दिवस पितृश्राद्धाचा असला तरी देखील कसलाही विचार न करता ब्राह्मण जेवायच्या अगोदर त्यांना भोजन अवश्य द्यावं. महालय अमावास्येचा दिवस उजाडला. श्री दत्त महाराज आणि योगीराज दोघंही पिठापूरला पोहोचले. श्री दत्त महाराजांनी अवधूत वेश घेतला आणि योगीराज त्यांचे सांगाती गुप्तपणे चालू लागले. राज शर्मा पितृश्राद्धाच्या तयारीत होते. तेवढ्यात दारात ओम भवती भिक्षाम देही अशी आरोळी आली. अवधूत वेशातील श्री दत्त महाराजांना सुमती महाराणीनं भिक्षा घातली. अवधूतांनी काही मागणं माग असं म्हणताच सुमती महाराणी म्हणाली की मला श्रीपाद श्रीवल्लभाचं रूप बघण्याची तीव्र इच्छा आहे. त्याबरोबर तत्काळ 16 वर्ष वय असलेलं सुंदर बालक यतीच्या रूपात प्रकट झाले आणि म्हणाले, आई, मीच श्रीपाद श्रीवल्लभ आहे, मीच दत्त आहे. निशंक होऊन तुझी इच्छा मला सांग, मी ती पूर्ण करेन. हे माझं वचन आहे. तत्काळ सुमती महाराणीनं त्यांना नमस्कार केला आणि म्हणाली, तू मला आई म्हणून हाक मारलीस तेच आता खरं कर. तूच माझा मुलगा म्हणून जन्मास यावं. श्री दत्तप्रभू म्हणाले, मी तुझ्या पोटी जन्म घेऊन 16 वर्षापर्यंत तुझा पुत्र होऊन राहीन, पण तदनंतर यती होऊन स्वेच्छेनं विहार करीन. तथास्तु. असं म्हणून अवधूत अचानक अदृश्य झाले. योगीराजांचं काम झालं होतं. योगीराज स्वतःच नियती घडवून आणत होते श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवताराची. कालांतरानं सुमती महाराणींच्या प्रसूतीचा समय आला होता. सुईणीला पाचारण करण्यात आलं. श्री दत्त महाराज आणि योगीराज गुप्त रूपानं तिथं हजर होतेच. आकाशवाणी झाली आणि सर्वांना बाहेर जाण्याचा आदेश आला. सुमती राणी मूर्छित झाल्या. श्री दत्त महाराज सुमती मातेच्या गर्भातून ज्योतिरूपानं अवतरले.
घरातून मंगल वाद्यांचा ध्वनी येऊ लागला. योगीराज प्रगट झाले आणि त्यांनी आपल्या त्रिशूलाने भूमीवर प्रहार करताच त्यांच्या सानिध्यात चार वेद आणि 18 पुराणे ज्योतिरूपाने प्रकट झाली. अभूतपूर्व असा तो प्रसंग होता. योगीराजांच्या देहातून सोनेरी कण विखरायला लागले आणि ज्योतिरूपाने प्रगटलेल्या श्रीपाद श्रीवल्लभांच्याकडे झेपावले. तेज तेजात मिसळत होतं. योगीराज सोनेरी प्रकाश किरणांच्या रूपानं ज्योतीत एक झाले आणि त्याक्षणी ती ज्योत एक नवजात अर्भक बनून सुमती महाराणींच्या कुशीत विसावली. त्या अर्भकावर एक तीन फण्यांचा नाग प्रगटून छाया धरू लागला. वेदमंत्रांचा घोष सर्वांना बाहेर ऐकू येऊ लागला. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. इसवी सन 1320 सुरू होतं. योगीराजांच्या श्रीपाद श्रीवल्लभ अवताराची सुरुवात झाली होती. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. राज शर्मा अन सुमती राणीचे भाग्य उदया आले. सुवर्णकणांचे तेज लेऊनी श्रीपाद श्रीवल्लभ अवतरले, श्रीपाद श्रीवल्लभ अवतरले. तर अशा प्रकारे आपली चौथी कथा इथेच संपूर्ण झाली आहे. आणि कृपया जर तुम्हाला कथा आवडत असतील तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून तुमचं प्रेम आणि साथ मला द्या. आणि तुमचा एक लाईक ही माझ्यासाठी आशीर्वाद आहे आणि तुमचा एक कमेंट माझ्यासाठी जोडलेली भावना. भेटूया पुढच्या कथेसह. धन्यवाद.